हाती भगवा घेऊन लढला शिवबाचा मावळा. हाती भगवा घेऊन लढला शिवबाचा मावळा. सकल जनांना उद्धाराया दिला क्रांतीचा नारा. सकल जनांना उद्धारा.
वणी विधानसभा क्षेत्रचे आमदार तसेच चंद्रपूर वणी आणि लोकसभा क्षेत्रचे शिवसेना संपर्क प्रमुख माननीय आमदार श्री संजयभाऊ देरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व समस्त शिवसैनिक तसेच महाविकास आघाडी चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्र यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
घेऊन लढला शिवबाचा मावळा. हाती भगवा घेऊन लढला शिवबाचा मावळा. सकल जनांना उद्धाराया दिला क्रांतीचा नारा. सकल जनांना उद्धाराया दिला क्रांतीचा नारा.